डोंगरगाव रस्त्यावर गतिरोधक बसवावे अशी मागणी नागरिकांनी केली आणि काही सामाजिक राजकीय पक्षांनी केली होती. काही दिवसांपूर्वी कायद्याचं बोला न्यूजनं ही बातमी प्रसारित केली होती. अखेर कायद्याचं बोला न्यूजची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं डोंगरगाव रस्त्यावर गतिरोधक बसवले. हे गतिरोधक जर रस्त्याचे काम होताच टाकले असते तर अनेक अपघात टळले असते. सामाजिक आणि राजकीय पक्षांनी अनेक दिवसांपासून गतिरोधक बसवण्याची मागणी केली होती. शासनाच्या दिरंगाईमुळे अनेक अपघात या ठिकाणी होऊन गेले, तर कायद्याचं बोला न्यूजची बातमी प्रसारित झाल्यानंतर या बातमीची दखल घेऊन गतिरोधक बसवले गेले. त्यामुळे शहादेकरांनी कायद्याचं बोला न्यूजचे आभार मानले. प्रशासनानं गतिरोधक बसवण्याचं काम केलं, मात्र पुढे गतिरोधक आहे यासंबंधी सूचना कुठंही न दिल्यानं, गतिरोधकावर सफेद पट्टे न टाकल्यामुळे भरधाव येणाऱ्या वाहन या गतिरोधकावर आदळले जात असून वाहन चालकांचा वाहनावरील नियंत्रण सुटत आहे. त्यामुळे इथं मोठमोठे अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे त्वरित लक्ष देऊन डोंगरगाव रस्त्यावर नवीन बसवलेले गतिरोधक संबंधी सूचना लावण्यात यावी आणि गतिरोधकावर सफेद पट्टे मारण्यात यावेत अशी मागणी नागरिकांकडून होतीये. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, शहादा.